नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 20 डिसेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिले AI संचालित सायबर गुन्हे अन्वेषण प्लॅटफॉर्म कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारतातील पहिलं AI संचालित सायबर गुन्हे अन्वेषण प्लॅटफॉर्म महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? राष्ट्रीय उपयोजित आर्थिक संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक डी, सुरेश गोयल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुरेश गोयल असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी राष्ट्रीय उपयोजित आर्थिक संशोधन परिषदेचे नवीन डिरेक्टर जनरल, नवीन महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच काय करूया, नवनवीन नियुक्त्यांवरती एकदा चर्चा करूया. SSB म्हणजेच सशस्त्र सीमा दलाचे 26वे महासंचालक बनलेत संजय सिंघल. 6व्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष बनले डॉक्टर नितीन करीर. भारतीय फुटबॉल संघाचे प्रशिक्षक बनलेत खालिद जमील. विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक बनले डॉक्टर ए राजराजन. क्षमता निर्माण आयोगाचे अध्यक्ष बनलेत एस राधा चव्हाण. NCC संचालनालयाचे महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक बनलेत विवेक त्यागी. दिल्ली पोलीस आयुक्त बनलेत सतीश गोलचा. इंटरपोलचे नवीन अध्यक्ष बनलेत लुकास फिलिप. आणि राष्ट्रीय उपयोजित आर्थिक संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक बनलेत सुरेश गोयल असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, आपली ही जी काही YEARBOOK आहे टोटल 12 महिन्याची आहे, जानेवारी 2025 पासून डिसेंबर 2025 पर्यंत. सिंपल, तुम्हाला काहीच करायचं नाही. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9673058600. या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज टाका, त्याच्या पुढची प्रोसेस मी तुम्हाला व्हॉट्सअपला सांगतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. कोळसा मंत्रालयाने कोल इंडिया लिमिटेडचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बी साईराम असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? बी साईराम असं त्यांचं नाव आहे. कोल इंडिया लिमिटेडचे नवीन CEO आणि MD म्हणून बी साईराम यांची नियुक्ती केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आजच्या दिवशी म्हणजेच 20 डिसेंबरला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. या दिवसाचा मुख्य उद्देश विविधतेतील एकतेचे महत्त्व पटवून देणे, गरिबी निर्मूलनासाठी लोकांना एकत्रित आणणे आणि सामाजिक व आर्थिक प्रगतीसाठी सहकार्याला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा उद्देश आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने 22 डिसेंबर 2005 रोजी हा दिवस साजरा करण्याची घोषणा केलेली होती. तर आज आहे 20 डिसेंबर. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबरला विजय दिवस. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबरला किसान दिवस. 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. 98 क्रमांकाच्या अकादमी पुरस्कारांमध्ये कोणत्या भारतीय चित्रपटाची सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्यपूर्ण चित्रपट श्रेणीसाठी निवड झालेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, होम बाउंड. या ठिकाणी अशा प्रकारचे प्रश्न 100% परीक्षेला विचारले जातात, स्टार मार्क करून ठेवा. तर होम बाउंड नावाचं या ठिकाणी नीरज घायवान दिग्दर्शित एक चित्रपट आहे, त्याला या ठिकाणी 98 क्रमांकाच्या अकादमी जे काही पुरस्कार आहेत त्याच्यामध्ये या भारतीय चित्रपटाची सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्यपूर्ण चित्रपट श्रेणीसाठी निवड झालेली आहे. मग या ठिकाणी 98 क्रमांकाच्या बोलण्यात आलं तर 2025 मध्ये 97 क्रमांकाचे अकादमी पुरस्कार विजेत्यांची जी काही यादी आहे त्याच्यावरती चर्चा करूया. हे जे काही यादी असतात किंवा हे जे काही चित्रपट पुरस्कार असतात, बरोबर, याच्यामध्ये चारच गोष्टींवरती प्रश्न विचारले जातात. सर्वात पहिल्यांदा चित्रपट या ठिकाणी सर्वोत्कृष्ट कोणता आहे? अनोरा.
मुख्य भूमिकेतील अभिनेता अँड्रियन ब्रॉडी the ब्रुटालिस्टसाठी, मुख्य भूमिकेतील अभिनेत्री मिकी मॅडिसन अनोरासाठी आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक शॉन बेकर अनोरासाठीच. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. या ज्या काही गोष्टी असतात ज्या की एक्झामच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत, या सुद्धा आपण आपल्या इयरबुकमध्ये या ठिकाणी समाविष्ट केलेल्या आहेत. म्हणूनच मी तुम्हाला म्हणतो, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9673058600. या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज टाका, थोडासा या ठिकाणी वेळ द्या, मी तुम्हाला रिप्लाय नक्की देईल. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, कोणत्या राज्यामध्ये NHAIने NH45 वर भारतातील पहिला वन्यजीव सुरक्षित रस्ता सुरू केलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश या राज्याच्या अंतर्गत NHAIने NH45 वरती भारतातील पहिला वन्यजीव सुरक्षित रस्ता या ठिकाणी सुरू केलेला आहे. कुठे? मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत. मग अशाच प्रकारे बाकीचे जे काही प्रथम प्रथम घटना घडत असतात त्याच्यावरती चर्चा करूया. जगातील पहिले सिरॅमिक कचरा पार्क उत्तर प्रदेशमध्ये, देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य केरळमध्ये, बाळंतपणादरम्यान माता मृत्यू शून्य करणारा भारतातील पहिला केंद्रशासित प्रदेश पुदुचेरी, भारताबाहेर आत्मनिर्भर भारत अंतर्गत पहिला भारतीय संरक्षण उत्पादन प्रकल्प ब्राझीलमध्ये, हिमबिबट्यांच्या लोकसंख्येचा संपूर्ण अंदाज घेणारं पहिलं राज्य हिमाचल प्रदेश, भारतातील पहिली चित्ता सफारी कोणत्या राष्ट्रीय उद्यानामध्ये? तर कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये, पहिले electric truck battery swapping station सोनीपतमध्ये आणि पहिला वन्यजीव सुरक्षित रस्ता NH45 वरती मध्य प्रदेश या ठिकाणी सुरू झालेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, भारत आणि UAE संयुक्त अरब अमिराती यांच्यातील अलीकडच्या संयुक्त लष्करी सरावाचं नाव काय आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, डेझर्ट सायक्लॉन. बरोबर. तर डेझर्ट सायक्लॉन हा काय आहे? तर Bharat UAE joint military exercise आहे. बरोबर. आणि या ठिकाणी 2025 मध्ये दुसऱ्या क्रमांकाची आवृत्ती आहे. भारत UAE संयुक्त लष्करी सराव डेझर्ट सायक्लॉनची दुसऱ्या क्रमांकाची आवृत्ती. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, भारताने कोणत्या देशासोबत Initiative on Critical and Emerging Technologies हा नावाचा जो काही इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे, तो सुरू केलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अमेरिका या देशासोबत भारताने Initiative on Critical and Emerging Technologies याच्यासाठी हा उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. सरकार, व्यवसाय आणि शैक्षणिक संस्थांमधील धोरणात्मक तंत्रज्ञान भागीदारी आणि संरक्षण औद्योगिक सहकार्यासाठी हा या ठिकाणी इनिशिएटिव्ह सुरू करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, फिफा सर्वोत्तम फुटबॉल पुरस्कार 2025 कोठे सादर किंवा या ठिकाणी हा सोहळा कोठे संपन्न झालेला आहे? तर दोहा, दोहा म्हणजेच कतार या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो फिफाचा सर्वोत्तम फुटबॉल पुरस्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. याच्यामध्ये 2-3 पॉईंट्स महत्वाचे आहेत. फिफा पुरुषांचा सर्वोत्तम खेळाडू म्हणून ओस्माने डेम्बले यांना या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आला. सर्वोत्तम पुरुष गोलकीपरमध्ये जियान लुगी डोनारुम्मा यांना देण्यात आला.
फिफा वर्षातील सर्वोत्तम महिला खेळाडूचा पुरस्कार एताना बोनमाटी यांना देण्यात आला आणि सर्वोत्कृष्ट महिला गोलकीपरचा या ठिकाणी पुरस्कार हन्ना हॅम्पटन यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, प्रदूषणाचा सामना करण्यासाठी कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाने real time source apportionment supersite सुरू केलेली आहे? काय? रिअल टाइम सोर्स अपॉर्शनमेंट या ठिकाणी सुपर साईट या ठिकाणी सुरू केलेली आहे. तर पर्याय क्रमांक डी नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे सुपर साईट दर तासाला प्रदूषणाच्या स्रोतांची माहिती तसेच पुढील 3 दिवसांचा अंदाज या ठिकाणी शेअर करण्यासाठी मदत करतं. पुढचा प्रश्न, पुढील पावसाळ्यापूर्वी मध्य प्रदेशातील वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प कोणत्या प्राण्याचे अधिवास या ठिकाणी करण्याचा या ठिकाणी प्रस्ताव केलेला आहे? कोणत्या व्याघ्र प्रकल्पाने, बरोबर, आणि कोणत्या प्राण्याचं? तर या ठिकाणी कोणत्या व्याघ्र प्रकल्पाने? तर मध्य प्रदेशातील वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्पाने. कोणत्या या ठिकाणी प्राण्यासाठी? तर पर्याय क्रमांक सी, सी फॉर चित्ता हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, माझ्या मते माफ करा, थोडासा मला वाटते काल हा प्रश्न झाला होता, काल का परवा दिवशी, काय हरकत नाही, रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये घ्या. आफ्रिकेतून कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये चित्त्यांचे यशस्वी स्थलांतर केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. हे अभयारण्य मध्य प्रदेशातील सागर जिल्ह्यातील नौरादेही या ठिकाणी आहे. हे राज्यातील तिसरे चित्त्यांचे अधिवास असणार आहे. सप्टेंबर 2022 मध्ये कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये पहिले अधिवास स्थापन करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्याला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन पुरस्कार 2025 मध्ये गट ए मध्ये किंवा गट 1 मध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी AP Andhra Pradesh हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर आंध्र प्रदेश राज्याला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन पुरस्कार 2025 गट ए मध्ये या ठिकाणी प्रथम क्रमांक मिळालेला आहे. जाता जाता आंध्र प्रदेशबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1953. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर, राजधानी आहे अमरावती. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान व्यंकटेश्वरा, पापीकोंडा, राजीव गांधी आणि 3 महत्वाचे धरण सोमशिला, श्रीशैल्यम, नागार्जुन सागर आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे. हा देखील प्रश्न बऱ्याच वेळेला एक्झामला विचारण्यात आलेला आहे. शेवटचा प्रश्न, इचलकरंजी येथे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे उद्घाटन नुकतेच कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं आहे? तर महाराष्ट्राचे वर्तमानमधील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या ठिकाणी इचलकरंजी येथे श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे उद्घाटन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतं आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भाजपचे नवीन कार्यकारी अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? अमित शहा, नितीन नबीन, रामविलास की पंकज चौधरी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.
तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबरला विजय दिवस. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबरला किसान दिवस. 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर?